आणि महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ Kokan Diary.
Namo चषक क्रीडा सांस्कृतिक महोत्सवास प्रारंभ, लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते उद्घाटन. तेवीस, चोवीस व पंचवीस जानेवारी रोजी भव्य क्रीडा महोत्सव Namo चषक दोन हजार पंचवीस भारतीय जनता युवा मोर्चा पनवेल व उरण यांच्या माध्यमातून उलवे येथे भव्य क्रीडा महोत्सव Namo चषक दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील व आमदार प्रशांत ठाकूर, आमदार निरंजन डावखरे यांच्या प्रमुख उपस्थितीत या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन संपन्न झाले. या तीन दिवसीय चालणाऱ्या महोत्सवात विविध खेळ व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून स्थानिक खेळाडूंना त्यांचे कौशल्य दाखवण्यासाठी आणि पुढे जाण्यासाठी एक हक्काचे व्यासपीठ मिळणार आहे. हा महोत्सव केवळ खेळाडूंसाठीच नाही, समाजाला एकत्र आणणारा आणि खेळ भावनेला प्रोत्साहन देणारा आहे. यावेळी भाजप तसेच युवा मोर्चाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच खेळाडू रसिकांनी दिमाखदार अशा सोहळ्यास उद्घाटनास मोठ्या संख्येने गर्दी केली होती. Namo चषकाच्या यशस्वी नियोजनासाठी विविध प्रकारच्या सतरा समिती स्थापन करण्यात आल्या असून त्या अनुषंगाने समितीकडून आपापल्या कामाचा आढावाही घेण्यात आला. उत्कृष्ट भव्य चषक आयोजनातून हा Namo चषक यशस्वीपणे पूर्ण करण्यासाठी समितीतील प्रत्येक पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी जबाबदारी आपल्याकडे स्वीकारली असून आयोजक, खेळाडू व खेळ रसिकांचे शुभेच्छा देऊन त्यांना आपल्या भावना व्यक्त केल्या.
मित्रमंडळ यांच्यात सामना होईल आणि तो सामना संपल्यानंतर P P M school Vaishvi versus J J Thakur Aware या शाळेमध्ये या संघांमध्ये सामना होईल. पहिला, दुसरा आणि तिसरा. पहिला सामना हा जो सामना संपल्यानंतर पुढील सामना असेल K P M school Vaishvi versus J.